मागच्या व्हिडिओमध्ये आपण मृत्युंजय ह्या शिवाजी सावंतांनी लिहिलेल्या कादंबरीला कुठले कुठले पुरस्कार मिळाले याविषयी आपण बघितलं. या व्हिडिओमध्ये मृत्युंजय ही कादंबरी भारतातील कुठल्या कुठल्या भाषेमध्ये अनुवादित केली गेली या संदर्भात माहिती मिळूया. सर्वात पहिले ही कादंबरी हिंदी भाषेमध्ये ट्रान्सलेट केली गेली, ती केली 1974ला. त्यानंतर इंग्रजी भाषेत देखील रायटर वर्कशॉप या पब्लिकेशनच्या माध्यमातून हिचा अनुवाद इंग्रजीमध्ये केलं गेलं. तसेच कन्नड, गुजराती, मल्याळी आणि बंगाली अशा इतर भारतीय भाषेमध्ये देखील मृत्युंजयचं अनुवादन जे आहे ते अनुवाद केला करण्यात आलं. जसं आपण म्हणतो, शिवाजी सावंत हे त्यावेळेचे सर्वात महत्त्वाचे कादंबरीकार होते. त्याच पद्धतीनं आजही आपल्याला विश्वास पाटील हे एक ख्यातनाम कादंबरीकार आहेत. त्यांच्या देखील कादंबरीला तितक्याच मोठ्या पद्धतीनं भारतातील विविध भाषेमधून मागणीही होत असते. त्यातील हे एक महत्त्वाचं पुस्तक म्हणजे मृत्युंजय शिवाजी सावंतांचं. धन्यवाद.